आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा तालुक्यातील देवगाव बुद्रुक येथे नळी नदीवरील मुख्य पूल हा दोन्ही बाजूने खरडून गेला आहे. पुलाच्या बाजूने मोठमोठे भगदाड पडले असून पुलावरील डांबर वाहून गेल्याने मोठा खड्डा पडला असून त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. देवगाव बुद्रुक येथील हा नळी नदीवरील पूल अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाने वेळीच लक्ष घालून पूल पूर्ववत करून नागरिकांना योग्य ते सहकार्य करावे अशी मागणी गावातील नागरिक हे करत आहेत. कारण हा पूल निकामी झाला तर आरोग्याची मोठी समस्या निर्माण होणार आहे. ताकमोडवाडी, जेकटेवाडी, देवगाव बुद्रुक येथील नागरिकांना आंबी येथे सरकारी दवाखाना असल्याने आरोग्य सुविधा घेण्यासाठी जावे लागते. त्या दृष्टीने हा पूल महत्त्वपूर्ण असल्याने प्रशासनाने याची वेळीच खबरदारी घेऊन हा पूल वाहतुकीस सुलभ करावा अशी मागणी संबंधित गावातील नागरिकांतून होत आहे. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.